रिस्पॉन्स दिला नव्हतं. तिसऱ्या दिवशी त्याने मला सांगितलं की तुझे जे फोन आहे तो हॅक झालता, socialmedia स्नॅपचॅट, त्याच्यावरचे जे फोटोज आहेत ते पोरांकडे फॉरवर्ड झाले आहेत आणि मी कोणाला काही फॉरवर्ड केलं नव्हतं, पण हॅक झालाय असं त्याने मला सांगितलं. त्याच्यावरचे फोटोज पोरं अजून फॉरवर्ड करतायत व्हॉट्सअपला एकामेकांना. तू मला एकदा भेटायला ये, मी फेस टू फेस तुला सगळं सांगतो. मग मी त्याला भेटायला गेल्यावर त्याने मला ती फोटोज दाखवले की स्नॅपचॅट हॅक झालता म्हणून आणि पोरं फॉरवर्ड करतायत. मी हे डिलीट करायला लावतो, मी माझ्या फोनमधनं पण डिलीट करतो, फक्त तुला त्यासाठी माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहावं लागेल. मी त्याला 7 दिवस काहीच बोलले नाही. 7व्या दिवशी त्याने मला परत फोन करून सांगितलं की तुला पाहिजे की नाही फोटोज डिलीट केले नाही ना, अजून फॉरवर्ड होतील, तू रिलेशनशिपमध्ये राहा ना. मग मी त्याला हो बोलले या भीतीपटीने की अजून फोटोज फॉरवर्ड होतील. मग तो मला घरी भेटायला बोलवायचा की बाहेर कोणी बघितल्यावर अजून चर्चा होतील अँड ऑल, तू ये भेटायला, अजून फोटोज व्हायरल होतील अँड ऑल. तो म्हटला घरी कोण एकटं नाहीये, आई पण आहे घरीच, आणि त्याच्या घरी आई पण असायची तेव्हा. घरी बोलून घेतल्यानंतर त्याने मला फोर्स करायला लागला की मला कोर्ट मॅरेज करायचं आहे, नाहीतर फोटोज डिलीट झाल्यानंतर तू मला सोडून जाशील. आणि त्याच्या घरचे पण मला फोर्स करत होते. तेव्हा मी त्याच्या घरच्या आईला सांगितलं की काकू मी लग्न नाही करू शकत त्याच्यासोबत, कारण की माझं वय खूप कमी आहे. तर की तो मला ब्लॅकमेल करतोय की जर लग्न नाही केलं तर मी तुला मारून टाकेल आणि स्वतःला काहीतरी करून टाकेल, किंवा तो मला कोयताचे फोटोज पाठवत होता आणि घरी कोयता दाखवत होता की मी मारून टाकेल तुला जर तू मला सोडून गेल्यावर. मी ही तक्रार नोंद केली. त्यानंतर मी जेव्हा त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट बंद केलं, त्याने 5 पोरी मला सिंहगड कॉलेजवरती, मी त्यांना ओळखत नव्हते, त्यांना इन्फॉर्मेशन आणि फोन नंबर पाठवून त्याने मला मारायला बोलवलेलं तिकडे. त्या 5 पोरींनी माझ्यासोबत मारहाण केली. त्यानंतर मी सिंहगड कॉलेजवरती 21 तारखेला कंप्लेंट फाईल केली पाची पोरीच्या नावावरती, कारण की त्या पाची पोरींमध्ये 2 पोरींवरती ऑलरेडी केसेस होते. त्यांचं नाव निधी तमाटा आणि तानिया शेख आहे आणि हिना पडवी, ह्यांच्यावरती ऑलरेडी केसेस होते. ह्यांनी कोयता उचललेला कर्वेनगरमध्ये. त्याने मला social media through messages पाठवलेले, त्याच्या आधी मी त्याला ओळखतच नाही. 26 तारखेला मी FIR note केली सिद्धांत रणधीरच्या नावावरती आणि 21 तारखेला हो फेब्रुवारी, आणि 21 फेबला मी पोरींची कंप्लेंट फाईल केली.
26 फेब्रुवारीला.
तेव्हा ते फक्त एकच सांगतायत की त्याचा फोन स्विच ऑफ लागतोय, ट्रेस करू नाही शकत. एकदाच त्याच्या फॅमिलीला बोलवून घेतलं, त्यानंतर एकदा पंचनामा केला त्याच्या घरी जाऊन, त्यानंतर काही 20 दिवस झाले काही ऍक्शन घेतलं नाहीये. मला सोशल मीडियावरती धमकी देतोय मारून टाकायची अँड ऑल. हे पोलिसांना सांगून सुद्धा ते काही ऍक्शन घेत नाहीये त्यावरती. फक्त एकच सांगतायत फोन स्विच ऑफ आहे, फोन ट्रेस होत नाहीये. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मला काही झाल्यानंतर पोलीस ऍक्शन घेतील का?
पोलीस स्टेशनला तो गुन्हा वर्ग करण्यात त्याचा तपास महिला अधिकारी यांच्याकडे देण्यात आले. यातील पीडित महिला आहे, तिची जी FIR घेऊन गुन्ह्याचा तपास सुरू आहे. तिने दिलेल्या मोबाईलच्या जे आहेत मोबाईल नंबर, त्यानुसार त्याचं तांत्रिक विश्लेषण करून आम्ही त्याचा पुढचा तपास सुरू आहे. यातील काही अडचणीमुळे मोबाईल बंद असल्यामुळे आम्हाला थोडीशी ती अडचण येत आहे, परंतु आणखी त्याचा तांत्रिक तपास करून आम्ही आरोपींपर्यंत निश्चितच जाणार आहोत आणि आरोपीला लवकरात लवकर अटक करू.
गुन्हा दाखल.
बरोबर आहे, ते थोडीशी तांत्रिक अडचण असल्याने आम्हाला जरा आरोपी अटक करण्यासंदर्भात थोडीशी अडचण येते, परंतु निश्चितच आणखी आमच्याकडे काही दुवे मिळतात, त्याच्यातून निश्चित आम्ही आरोपीला अटक करू.
करतील आणि त्यानंतर अटक केली जाईल का?
त्या निश्चितच नाही, त्यानंतर ते तशी धमकी जर ते माझ्याकडे आलेली आहे, जे आली येत असेल तर निश्चितच आम्ही त्याच्यावर पूर्णपणे आणखी दुसरे कलम वाढ करून त्याच्यामध्ये कारवाई करू. ते निश्चितच त्यांच्याकडनं ते घेतले जातील फिर्यादीकडून आणि त्यानुसार पुढची आणखी जी कठोर कारवाई आहे ती मी करू.
सर, 20 दिवस.
आता सध्या तरी आरोपीचा मोबाईल बंद असल्याकारणाने मला थोडीशी ती अडचण येत आहे त्याच्यानंतर, पण निश्चित बाकी माझ्या दुसऱ्या ज्या तांत्रिक तपास आहे दुसऱ्या जसं त्याच्यातून आम्ही निश्चितच आरोपीपर्यंत पोहोचणार आहोत. हां, तशी जर काही तक्रार असेल तर निश्चितच त्याच्यावर आपण आणखी हां त्याची निश्चितच आणखी त्याची दखल घेऊन आम्ही आणखी कठोर कारवाई त्याच्यामध्ये करू.
कशी तक्रार आहे सर? कधीपर्यंत कारवाई होईल?
त्याच्यामध्ये आता मला त्याचं कसं आहे, माझ्या मते आणखी मला तांत्रिक तपास जो मी बघतोय त्याच्यातून आणखी त्याचे दुवे येतील, त्याच्यानंतर मी लवकरात लवकर त्याच्यामध्ये, कारण या महिलेच्या याविषयी आम्ही अत्यंत संवेदनशील आहोत आणि याच्यामध्ये लवकरात लवकर आरोपी मी अटक करेन.